पाथर्डी तालुक्यातील मोहटा देवीचं स्थान अर्धशक्तिपीठ म्हणून धर्मपंडितांसह भाविकांकडून मान्यता पावत असल्याने येथे भाविकांची गर्दी वाढत आहे. लग्नकार्य, संतती, नोकरी, घर बांधणी, परदेश प्रवास, शैक्षणिक प्रश्न अशा विविध समस्यांसाठी मोहटा देवीपुढे भाविकांकडून कौल लावला जातो. अशा नवसाची पूर्ती हमखास होते अशी अनुभूती भाविकांना येते. जोपर्यंत पूर्तता होत नाही तोपर्यंत विविध प्रकारे सेवासुद्धा केली जाते. कोणी अनवाणी राहण्याचा संकल्प करतात तर कोणी पायीवारी, घटी बसणे, खडा पहारा, सवाष्ण जेवू घालणे अशा विविध प्रकारे सेवा केली जाते. बरेच भाविक गावावरून पौर्णिमेला अथवा नवरात्रीमध्ये लोटांगण घेत देवीगडावर दर्शनासाठी येतात. त्यांचे बरोबर मदतनीस म्हणून कुटुंबातील सदस्य असतात. nagar येथील मोहित मदनलाल गांधी या भाविकाचा नवस पूर्ण झाला म्हणून त्याने नगरहून ST बसनं सहकुटुंब देवीगडाच्या पायथ्याला पायरीचं दर्शन घेतलं. अत्यंत श्रद्धायुक्त अंतकरणानं गड चढण्यासाठी देवीला प्रार्थना केली. साष्टांग दंडवत घालत त्यांनी गुडघ्याला रुमाल बांधले. गुडघ्यावर चालत चालत सुमारे 2 किलोमीटरचा डोंगर त्यांनी सुमारे 5 तासात पार केलाय. मंदिरात जाऊन देवीचं दर्शन घेताच त्यांना त्यांच्या भावना अनावर झाल्या. गड चढताना त्यांचे समवेत पत्नी सोनाली व अन्य कुटुंबीय उपस्थित होते. नवरात्रात सेवानिमित्त अन्य ठिकाणाहूनही आलेल्या भाविकांनी अशा भाविकांचं दर्शन घेण्यासाठी सुद्धा धावपळ केली. अत्यंत रखरखत्या उन्हात त्यांनी हा सर्व गड व पायऱ्या प्रखर आत्मबल व श्रद्धेच्या जोरावर पार केल्या. देवीनेच त्यांना ही शक्ती दिली अशी भावना उपस्थित भाविकांनी व्यक्त केली आहे. भक्तनिवास येथील पायऱ्यांपासून पायी चालत जाणे सुद्धा सर्वसामान्य भाविकाला अत्यंत त्रासदायक ठरते. त्या पार्श्वभूमीवर गुडघ्यावर रांगत रांगत डोंगर पार करणे ही मोठी सेवा पूर्ण झाल्याबद्दल भाविकांनी सुद्धा गाभाऱ्यात देवीचा जय जयकार केला.
माझं नाव मोहित मदनलाल गांधी. आम्ही राहणार ahmednagarमधून. मी आणि माझी मिसेस STनी मोठ्या देवीला आलो. माझा नवस होता आणि नवसाला पावणारी ही देवी आहे. माझा नवस असा होता की मी गुडघ्यावरून खालच्या पायरीपासून ते वरच्या माथेपर्यंत गुडघ्यावर चालणार होतो. तर हा नवस माझा पूर्ण झाला. ही जगदंबा माता ही नवसाची माता आहे. मला कमीत कमी 4 ते 5 तास चालायला लागले.
प्रतिनिधी सुनील शेवाळे, पाथर्डी.